बायकोसोबत मार्केटला गेलो होतो. वाटेत ती काही कामासाठी गाडीतून उतरली आणि मी आत बसलो. त्या क्षणी माझ्या मोबाईलवर एक मेसेज आला. मी मेसेज उघडला तर मला 50,000 रुपये पाठवले दिसले. भाऊ, एवढ्या मोठ्या मनाचा कोण आहे की या थंडीत मला पैसे पाठवतोय? अचानक माझ्या लक्षात आले की ही जामतारा फसवणूक आहे का? कोणताही वेळ न घालवता मी पैसे दुसऱ्या खात्यात ट्रान्सफर केले. इतक्यात माझी बायकोही आली, म्हणून मी तिला सगळा प्रकार सांगितला. हे ऐकताच ती लगेच म्हणाली, बँकेत जा आणि मॅनेजरला सांगा आणि ज्याचे पैसे आहेत ते बँकेतून परत करा. चुकून कोणत्या तरी गरिबाच्या खात्यातून पैसे आले ते मला माहीत नाही. किती त्रास झाला तो आत्ताच असावा. मी पण हो म्हणालो आणि घराकडे निघालो. घरी आल्यानंतर त्यांनी मुलांना सांगितले आणि कोणाच्या खात्यातून पैसे आले आहेत हे पाहण्यासाठी सांगितले. मुलाने ताबडतोब ऑनलाईन पाहिले आणि अहमदाबादमध्ये राहणाऱ्या हिना प्रजापती नावाच्या व्यक्तीच्या खात्यातून पैसे आल्याचे समजले. तिथे कोणी आहे हे मला माहीत नव्हते, म्हणून दुसऱ्या दिवशी बँकेत जाऊन सांगणे योग्य वाटले आणि इतर कामात व्यस्त झालो. मी दुसऱ्या दिवशी बँकेत जाण्याच्या तयारीत होतो तेव्हा मला फोन आला. ट्रू कॉलरमध्ये प्रकाश प्रजापतीचे नाव येत होते. तेवढ्यात तिथून आवाज आला, माझे 50,000 रुपये चुकून तुमच्या खात्यात ट्रान्सफर झाले आहेत. मी माझ्या बहिणीला गुगलवरून पैसे पाठवत होतो. तुम्ही तिच्याशी संपर्क साधा ताबडतोब. कृपया ते परत करा. तुम्ही माझे पैसे तुमच्या दुसऱ्या खात्यात ट्रान्सफर केले आहेत असे मला दिसत आहे. ते ऐकून मी लगेच म्हणालो, अहो भाऊ, मी तुमचे पैसे परत करायला बँकेत जात आहे. तुम्ही मला तुमचे खाते क्रमांक पाठवलात तर मी NEFT करेन. त्याने माझा व्हॉट्सअप नंबर घेतला आणि मला त्याचा अकाउंट नंबर पाठवला. मी बँकेत गेल्यावर तिथल्या मॅनेजरला हा संपूर्ण प्रकार सांगितला. त्यांनी लगेच पाठवलेला अकाउंट नंबर पाहिला आणि रमेशजी मला म्हणाले की आज तू तुझ्या हुशारीने वाचलास, नाहीतर तुला 50,000 रुपयांऐवजी लाख रुपये द्यावे लागले असते. हे पहा, हा माणूस हिना प्रजापतीच्या खात्यातून आलेले पैसे प्रकाश हिना प्रजापतीच्या खात्यात ट्रान्सफर कर म्हणून सांगत आहे. आता तुम्ही त्याच्या खात्यात 50,000 NEFT पैसे पाठवा. आम्ही पैसे पाठवले तरी त्याने बँकेमार्फत हिना प्रजापतीच्या खात्यात 50,000 बँकच्या माध्यमातून मागून घेतले असते आणि ते पैसे तुमच्या खात्यातून डेबिट करून आम्हाला परत पाठवण्यास भाग पाडले असते. मी थक्क झालो. माझ्या 55 वर्षाच्या आयुष्यात मी पहिल्यांदा स्वतःची अशी सायबर फसवणूक होताना पाहिली होती आणि बँकेच्या मॅनेजरने वाचवलेले असतानाही आणि स्वतःच्या हुशारीने.
मी ताबडतोब त्या व्यक्तीला फोन केला. मी 2-3 वेळा प्रयत्न केला. मग बँकेच्या लँडलाईनवरून फोन वाजला आणि तिथून कोणीतरी हॅलो बोलला. अजूनही धक्का बसला होता. मला समजले की त्याने माझा नंबर ब्लॉक केला आहे. बँक मॅनेजर त्याला सांगत होता, मी बँक मॅनेजर आहे, तुम्ही तुमच्या बँकेच्या सिस्टममध्ये तुमचा पैशांचा दावा करा, आम्ही तुमचे पैसे पाठवू. इथून कोणीही तुम्हाला गुगल किंवा पेटीएम दुसऱ्या खात्यात टाकणार नाही. त्याने तात्काळ पोलिसांची धमकी दिली असता मी देखील तुमच्या या क्रमांकावर सायबर फसवणुकीचा गुन्हा दाखल करेन असे सांगितले. या घटनेनंतर मी पुन्हा फोन करून घरी आलो. नवीन नंबरवरून कॉल करून पैसे मागितले. व्यवस्थापनाने मला जे शिकवले होते ते मी पुन्हा सांगितले. गेले 15 दिवस तो अजूनही माझ्यावर त्या पैशांसाठी दबाव टाकत आहे, पैसे त्याच्या खात्यात जमा करण्यासाठी. आज अचानक माझ्या मोबाईलवर एक मेसेज दिसला, जो माझ्या खात्यातून 50,000 रुपये हिना प्रजापतींच्या खात्यात आपोआप ट्रान्सफर झाले होते. जेव्हा मी बँकेत फोन केला तेव्हा मला कळले की त्याने ज्या दिवशी मला पैसे पाठवले होते त्याच दिवशी त्याने बँकेत दावा केला होता. बँकेच्या सिस्टममधून पैसे परत येण्यासाठी 15 ते 20 दिवसांचा कालावधी लागतो. दरम्यान सायबर क्राईम फोनवर दबाव टाकून पीडितेकडून आणखी 50,000 रुपये घेतात. त्याने किती हजार लोकांची फसवणूक केली असेल हे मला माहीत नाही.